आणि कोरोनामुक्त गावाची ही गोष्ट पाहिल्यानंतर आता आपण भेटणार आहोत हर्षला. लॉकडाऊनच्या काळात 24 तास घरातच असलेल्या विद्यार्थ्यांपुढे अनेक प्रश्न पडलेले असताना काही मुलांनी याच वेळेचा सदुपयोग हा आपला छंद जोपासण्यासाठी केलाय आणि त्यापैकीच एक म्हणजे हर्ष. आणि त्यांच्यातली कला बहरत गेली ती याच काळात. अशाच इयत्ता 9वीतल्या चित्रकाराला आपण आज भेटणार आहोत. चित्रकलेचं कोणतंही प्रशिक्षण न घेता या विद्यार्थ्यानं आपल्या चित्रकलेच्या कलेला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलंय. चला तर मग भेटूयात. धुळ्यातल्या जुने धुळे परिसरात राहणारा हा आहे हर्ष कैलास सोनवणे. गेल्या वर्षी कोरोना आला आणि सगळीकडे लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनमुळे शाळा कॉलेजेस बंद झाली. अशा परिस्थितीत काय करायचं हा विचार हर्षला स्वस्थ बसू देत नव्हता. आणि मग काय, याच दरम्यान हर्षमधला चित्रकार जागा झाला. हर्षनं हातात पेन्सिल घेतली आणि एका पाठोपाठ एक चित्र साकारत गेला. तशी चित्रकलेची हर्षला लहानपणापासूनच आवड, पण लॉकडाऊनच्या काळात वेळेचा सदुपयोग करत हर्षने आपल्यातल्या कलाकाराला खऱ्या अर्थानं आकार दिला. गेल्या 1.5 वर्षात लॉकडाऊन काळात हर्षने तब्बल 200 चित्र रेखाटली आहेत. यामध्ये तैलचित्र, colour painting, pencil sketch, Madonna painting, Warli चित्र इतकंच नाही तर अर्क चित्रासह विविध कार्टून्सही हर्ष मोठ्या खुबीनं काढतो.
आता लॉकडाऊनच्या सुट्टीमुळे मी माझा छंद जोपासला आणि पहिले छोटे छोटे चित्र काढायचो, आता मोठे मोठे आणि हुबेहूब चित्र काढतो. त्यात मँडाला आर्ट, पोर्ट्रेट, लँडस्केप वगैरे खूप काही आहे. वॉल पेंटिंग पण सुद्धा मी करतो.
सुरुवातीला हर्षने छोट्या चित्रांपासून सुरुवात केली आणि मग हळूहळू हर्षने ऑइल पेंटिंग, अर्क चित्र, अगदी कार्टून्स असो की विराट कोहलीचा फोटो, हर्ष आपल्या हातातल्या पेन्सिलनं ते चित्र हुबेहूब रेखाटू लागला. सुरुवातीला हर्ष आपली पेंटिंग्स व्हॉट्सअप स्टेटसला ठेवायचा. त्याची पेंटिंग्स पाहून त्याचे मित्र, नातेवाईक यांच्याकडून त्याच्या या चित्रांचं कौतुक व्हायला लागलं.
मी जे चित्र काढतो ते व्हॉट्सॲपला टाकायचो आणि ते पाहून माझ्या फॅमिली आणि ते बाकीच्यांनी मला खूप सपोर्ट केला, एन्करेज केलं. मला लागणारं सगळं सामान माझ्या काका आणि पप्पा आणून द्यायचे वेळेत आणि मी ते चित्र पूर्ण करायचो. मला रोज चित्र काढायला खूप आवडतं.
हर्षच्या आई वडिलांनी नेहमीच त्याच्या कलेला प्रोत्साहन दिलंय. एवढ्या कमी कालावधीत चित्रकलेच्या विविध प्रकारांमध्ये हर्षच्या चित्रकलेची कामगिरी बघून हर्षच्या आई वडिलांना आपल्या मुलाचा अभिमान वाटतोय.
आता लॉकडाऊनच्या काळामध्ये ज्यावेळेस सगळीकडे पेशंट होते, अशा वेळेस काय करायचं बुवा, मग त्याच्या पहिलेचा छंद असल्यामुळे त्याला तो बाहेर इकडे तिकडे न जाता त्याला आम्ही त्याचा छंद जोपासण्यासाठी सर्व प्रकारे मदत केली.
पेन्सिल असो की ब्रश, हर्षचा हात कागदावर अगदी सहज फिरतो आणि मग सुंदर चित्र अक्षरशः बोलू लागतं. भविष्यात हर्षला जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये प्रवेश घेऊन मोठा चित्रकार बनायचं त्याचं स्वप्न आहे. मित्रांनो, परिस्थिती कोणतीही असू देत, सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास असला की कोणतीही गोष्ट अशक्य नाही आणि हेच हर्षने आपल्या कलेच्या माध्यमातून दाखवून दिलंय. हर्षला त्याचं स्वप्न साकार करण्यासाठी News18 Lokmat कडून खूप साऱ्या शुभेच्छा. धुळ्याहून दीपक बोरसेसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat. आणि अब.